नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, सर्वात अगोदर सांगा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? मी पण खूप मजेत आहे. तर आज आहे ना माझा दादा आला होता तनिष्काच्या भेटीला, कारण की त्याला आहे ना तनिष्काची खूप आठवण येत होती, म्हणून मग तो आला होता भेटीला. पण कशाच आमच्या इथले लाईट गेलेली होती, तर तनिष्का ना अजिबात राहत नव्हती आणि खूप रडत होती. तर तो आहे ना तिला खूप म्हणजे कसं चुप करण्याचा प्रयत्न करत होता, पण कशाचा ती म्हणजे कसं गरमीच्या नाही ना ती चुप राहतच नव्हती. आणि तसं पण आहे ना तनिष्काला आहे ना गरमी अजिबात सहन होत नाही. तिला असं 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 हां हां
असं हो हो, असं पाहिजे का तुले?
हां <laughs> नवीन सवय
अच्छा अच्छा, असं पाहिजे. हे कोणा लावली सवय तुला?
पप्पाना, तिच्या पप्पानं लावली.
हो बाई, हो काय, अच्छा करावं लागते का आता? हो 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 हो, असं असं.
हो हो हो,
अरे बाई.
केली का सू?
नाही, बोल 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 बोल. ओ मा ओ.
हो, मामाला बाय कर. बाय मामा, बाय.
बाय बाय. चाललो मी मग नंतर
हे पा कसे करताय. <laughs> हो हो हो, बाय.
पाहिजे घरात जेवाय.
हो हो, चालेल. काय झालं? हे बा इकडे माही काय करत आहे. माहीला पण आजीने कामाला लावून दिलं नाही. आटा छान. बापरे बापरे, ये दिमाग पहिले क्यों नहीं लगाया?
ते आता नवीन ट्रिक आहे.
मैंने पहले कटोरे से ट्राई किया, लेकिन कटोरे से जल्दी से हुआ नहीं, मम्मा ने ग्लास दिया.
हो ना ते. हां हां, ते ग्लासनं लवकर होते नाही आणि सांडत पण नाही. इकडे ताईचं जेवण सुरू आहे.
माझं झालं. वड्यांची भाजी आवडती आणि आवडती भाकर मस्त याची बाजरीची मठ्ठा आवडतं जेवण.
हां, बाजरीची आणि मठ्ठा. मठ्ठ्याचं नाव काढलं की आम्हाला काही तुमचं आधीच आठवते <laughs> नाही? मग फक्त स्वतःपुरता एक एक किती वाटी की ग्लास?
पुरताच मोठा करी ती.
एक एक ग्लास.
एक ग्लास तिच्या पुरता ताट तर आहेच घरी, पण तिकडे म्हणून हो ते पोरायसाठी सगळ्यासाठी कर.
एक ग्लास. हां हां,
नाही तू कर ना म्हणे, मी माझ्या पुरता करतो फक्त. पोट्टे घरी आम्हाला देजो ना ताई, आम्हाला देजो ना ताई. हा हा, मी नाही देत, आई करते म्हणे तुमच्यासाठी.
मैंने ऐसे किया तो मम्मा डांटी मुझे, भाऊ है छोटा, देऊन दे.
असं आहे की ना?
तुला शिकवत आहे मी, मी ज्या चुका केल्या त्या.
त्या मम्मीनं एवढ्या चुका केलेल्या आहे ना, ते तू सुधरून राहिली, पण तू भारी नाही गेलं पाहिजे पुढं.
मग नाही तर मग, नाही तर मग मम्मी ये सब्जी कशी बनव?
आणि मम्मीनं लय भारी गेलं.
मग मी तशीच फोन करत होती ना तिला.
हम्म यूट्यूब पाहून घ्या.
यूट्यूब
त्यावेळेला युट्यूबचं एवढं हे नव्हतं माझ्या वेळेला.
मग
आईच होती युट्यूब माझी.
बेसन नाहीये तिला, बेसन बेसन साधं कसं करावं लागते ते विचारले मग.
मला काहीच काहीच नव्हतं येत मला.
अरे बापरे, कंप्लेंट सुरू झाली.
कंप्लेंट बॉक्स खोल दिया अभी मैं भी.
काहीच नाही आहे.
काय करणार बिचारे.
मग हां, मग नाही तर का पा बरं.
वजन ते पाहुणे हुशार होते, ते पाहुणेच भाजी करून गेले. वरण भाताचा कुकर आणि फुलके करून ठेवून दे बाई मस्त.
हां.
आणि पाहुणे तिले तेलाची पुडी जीवावर आहे तिच्या.
जेवण ये नाही ग मला.
तेलाची पोळी वापस बसते म्हणे, तेच नाही.
वापस होती.
हे पा किती रडू राहिली.
रडत आहे ती.
ती झोपीत आहे आणि झोपीतच रडून राहिली.
रडत आहे का?
हां हां,
झोपेत रडत आहे.
फॅन लावून म्हणा तिला बस.
लावला ना, लावला फॅन लावला ना. चला तर मग फ्रेंड्स, आता जेवण वगैरे झालेले आहे. सर्वात अगोदर ताईने जेवण केलं, कारण की कसं आहे ताईला भूक लागली होती म्हणून ताईने जेवण केलं. त्याच्यानंतर मग मी जेवण केलं आणि थोडा आराम केला. तर मी आहे ना काल तुम्हाला सांगणं विसरली होती की बा कंचनताई कशासाठी आलेले आहेत हे तुम्हाला मी आता सांगून देते. अरे यार, तनिष्का पण उठली. चला तर अगोदर मी तनिष्काला पाहते आणि की बा कंचनताई कशासाठी आलेले आहेत. तर आज आम्ही आहे ना तनिष्काचे जावडे काढणार आहोत आणि तनिष्का इथे स्माईल करत आहे. तर कसं आहे, आत्याच्या ओट्यामध्ये म्हणजे कसं बाळाचे जावळे काढत असतात, तर त्याच्यासाठी मग कंचनताई आलेले आहेत आणि आता ताई आराम करत आहेत. ताईचा आराम झाल्यानंतर मग आम्ही तयारी वगैरे करू आणि त्याच्यानंतर मग तनिष्काचे जावडे काढू.
तनु होणार टाकली.
हो हा, तनू टकली होणार आहे मग, मस्त टकलू टकलू. आणि आम्ही ना एवढं लवकर तिचे जावडे काढले नसते, पण आता कसे तिचे केस आहेत ना मोठे होत आहे, तर ती काय करत आहे, तिचे केस वळत आहे मागून असे आणि स्वतःच रडते. तर म्हटलं कसं आहे, खूप असे मोठे मोठे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही.
हाँ, उसके आके दो वजह करू.
हां, असे मोठे झालेले आहेत. तर ती आहे ना स्वतःच्या हाताने स्वतःचे केस आहेत ना वळते आणि खूप रडते मग. तर त्याच्यामुळे आम्ही विचार केला की लवकरच तिचे जावडे काढून घेऊ, म्हणजे कसं आहे मग पुन्हा वाढतील तिचे केस. तर त्याच्यासाठीच मग ताई आज आलेले आहेत. तर आम्ही आता ताईचा आराम झाल्यानंतर तयारी वगैरे केल्यानंतर मग तनिष्काचे टकलू करू, है ना. तनिष्का आज टकलू होणार आहे
अद्विता सारखा.
आदूसारखा. आदूचं पण टकलू झालं होतं, आता आदूच्या डोक्यावर केस येत आहेत, तसंच आता तनिष्काचं पण करणार आहोत आम्ही, है ना. तनिष्का हसत आहे, आत्याच्या मांडीवर बसणार ना तनू. हो, अरे बापरे,
करत
रडत आहे ती. अरे अरे, नाही नाही, टकली नाही करू, टकली नाही करू, टकली नाही करू, नो नो नो, नाही नाही करू, नाही करू, नाही करू, टकलू नाही करू.
नाही करत, नाही करत. हा, नाही करत, नाही करत.
हा हा, टकलू नाही करायचं आम्हाला.
शांत हो गई. टकले से डर रही है.
टकलेचं डर रही वो, इच्छा नाही आहे तिचं टकलं करायची, पण करावं तर लागेलच बेटा, कारण की तू केस तुझे वडते माहीत आहे काय.
टकले करने से डर रही वो. मग स्वतःच रडते.
हो हो, चेहरा पण तिचा कशी करत आहे ती रडका. झोप बेटा. हा, आता पण झोपलेली आहे, तू पण झोप, सर्वच जण झोपा.
सगळ्यात झोपू.
आम्ही इथं बसतो आता, आम्ही लुडो खेळतो आता, कारण की
हा, लुडो खेळत.
मी पण.
कसं आहे आता 3 3:30 होत आहे आणि कुठं झोपायला परवडते, कारण झोपलं तर मग कसं आहे लवकर उठावं लागेल तर डोकं दुखेल, त्याच्यामुळे आता आम्ही हां मग आळस येणार, तर त्याच्यामुळे मग आम्ही झोपत नाही, आता आम्ही लुडो खेळू.
आळस येते मग उठायचं. हा, लुडो खेळू.
तनिष्का झोपली, तिला पाण्यामध्ये टाकून देते. आपण कूलरच्या तिथं झोपेल, इथं कसं गरम होते ना.
हा, बरं.
चलो.
तनिष्काची तयारी सुरू आहे काय? आत्या पण तयार होत आहे, तनिष्का पण तयार होत आहे. आज तनिष्काचं टकू करणार आहोत आम्ही. <laughs> म्हणजे मुंडन.
हो, केस घ्या ना तिच्या डोक्यावरची, डोक्यावर केस उडणार आहे तिच्या.
आ हा, आज जावळे काढायचा प्रोग्राम आहे तनिष्काचा. छान छान रेडी होणार आहे तनिष्काचा.
आता इतकी छान छान मेकअप करते तर भाषी मागत होणार राहणार आहे.
हा, आत्या पण रेडी,
पप्पा पण रेडी.
बाचे पण रेडी, पप्पा पण रेडी,
हा, पप्पा पण रेडी झालेले आहेत. बघा हिचे पप्पा बघा. हा हा, हिचे पप्पा, तुम्ही पण रेडी.
आई पण रेडी,
आणि तिघांनी पण मशीन आज हे माली झालेले आहेत
आमची मशीन पण रेडी. आजच्या दिवसापुरता.
आजच्या दिवसापुरते, कारण की आम्हाला आहे ना, आम्हाला खरंच मिळत नव्हता, म्हणून मग आता
भाड्याने आणला आम्ही, आम्हाला मिळत नव्हता.
2-3 जणांना विचारलं पण ते म्हणत होते की बा आम्ही दुकान सोडून नाही येऊ शकत सध्या.
हां हां, म्हणून मग आता कसं आहे,
आणि वेळेवर त्यात म्हणजे पहिल्यांदा माझं डिसाईड नव्हतं झालेलं की यायचं यायचं, आणि मी वेळेवर हो म्हटलं.
हां हां,
आणि आज काढायची आणि उद्या मला निघायचंही आहे.
तर लवकर लवकर होत आहे.
त्याच्याने आमचं भाड्याचा आम्ही घेतलेला आहे यावेळेला मालिक.
माल्यांनी पण मॅचिंग कपडे घालून आले पण ग्रीन, कारण की ताईनी पण ग्रीन कलरची छानपैकी साडी घातलेली आहे आणि तनिष्का पण ग्रीन कलरचा फ्रॉक घालणार आहे आणि तिचे पप्पा पण, पप्पा म्हणजे मालीबाई मालीबाई.
माझी बाया बाया भाया.
बाय बाया.
हां, चला आता तनिष्का कपडे घालणार आहे. आणि हा फ्रॉक आणलेला आहे तनिष्काच्या मोठ्या मम्मीने. तर आता आज आम्ही हाच फ्रॉक घालणार आहोत तिला. हा
चला, तनिष्का पण रेडी झालेली आहे.
बघा आत्याला म्हणा, आत्या झाली माझी तयारी.
हा.
तिच्या नंतर चालू केलं मी आणि नंतर लवकर केलं रेडी.
मग
लवकर तयार झाली भाची माझी.
हम्म.
मग
हम्म.
काही दिवसानंतर नाही होणार ती लवकर तयार, तिला वेळ लागणार नंतर.
वेळ लागणार आहे नाही?
आता
कोणतं सोडवलं का?
हो बघ आत्याला बघ. आजी आम्ही नवीन नवीन फ्रॉक घातला. आजीने पण ग्रीन कलरची साडी घातलेली आहे.
आता आजी पण चेंज करणार आहे.
हो
आज तनिष्काची आजी मॉडर्न बनणार आहे.
हो, का बनणार आहे हे तुम्हाला थोड्या वेळानंतरच दाखवणार मी.
हा,
हो.
आजपासून प्रण घेतलेला आहे तनिष्काच्या आजीने मॉडर्न बनायचं.
मटन.
मॉडर्न.
आता तिला वाटते आपली ही नात आपल्याला डाऊन ना करावं म्हणून तिने मॉडर्न बनण्याचा प्रण घेतला यात नातीसाठी फक्त.
हो, तो मोठा होऊन राहिला.
हा झाला हा आता.
हा, आताच बरोबर होऊन राहिला तुला.
सर्व तनिष्काचे ड्रेस आताच छोटे होत आहेत, म्हणजे बरोबर होत आहे.
हा
नंतर तर बरं झालं मी थोडा मोठा घातला होता.
आता बरोबर होऊन राहिले.
जे पण बाळशाले ड्रेस आहेत ते सर्व सर्व मोठे लहान होतात तिला आता.
मला तर वाटते सर्व काढा लागतील, सर्व काढा लागतील का काय माहित झालं.
हा, आताच तिला घालायला लागणार आहे सर्व, आणि एवढे मोठे घालायला लागणार तिला.
मोठे.
रोजचे वेगळे वेगळे ड्रेस घालत जा.
आताच करतो ना आता, मग काय करू, लहान झाल्यापेक्षा घालून घेतले परवडते ना.
हा, मुलांची
हम्म.
आता ना मग मग आता आणखीन पुढच्या महिन्यात मग शॉपिंग होणार दीदीची, मोठे मोठे कपडे येणार.
हौस निघून जाते. हा,
मग एक दिवस जायला लागेल दुकानमध्ये, तिच्या मापाचे सर्व असे मोठे मोठे कपडे घेऊन लागते.
ए
तनिष्का, बस एकच टिक्कू लावायचा आहे. त्याच्या बाजूने मस्त बघा ग्रीन लावून देतो, ग्रीन.
Green green.
बघा.
मस्त.
Black and green.
बघू दे.
इकडे दाखव.
ओहो.
मोठे मोठे लावून.
हा, छान छान बाळ.
काय?
मस्त दिसत आहे.
म्हणजेच घ्या ना.
हो.
नाही होत वाटते तुमचं.
नाही ना.
हा.
हो हो हो.
नाही ना, ते कुठे आहे, त्याच्यात काहीच नाही.
ए तनिष्का.
हा, चला, तनिष्काची तयारी झाली. हा, पाच आताच लागली. गिंडीक लागली तू. चला, टकलू, तुझं थोडंसं डायपर.
दिसेल का गं? दिसते का?
हो, दिसते.
नाहीतर मागच्या वेळेला मी टिकली लावली होती स्टोनची, आणि सर्वजण म्हणत की टिकली नाही, स्टोनची नव्हती ती, लाईट कलर साधी होती ती वेल्वेटची.
पण
सर्वजण म्हणत टिकलीच नाही लावली, टिकलीच नाही लावली. ते व्हिडिओ मध्ये कधी कधी दिसतच नाही.
नाही.
म्हणजे लाईट कलर असला ना दिसत नाही, त्याच्यावर ब्लर मारते ना आणि काही काही स्मूथ करून टाकतात ना त्याच्यामुळे दिसतच नाही.
ते दिसत नाही बरोबर. मग एक काम कर ना, असं लावून घे ना.
आ, तनिष्का सारखं लावते मी.
म्हणजे दिसणार मग असं.
हे गंध.
तनिष्काचं गंध लावून त्या.
अरे, तनिष्काचं चोरलं मी बाळाचं.
आता मला तुम्ही आता माझं घ्या.
मला मला पण दुसऱ्या काळीनी लावा लागेल, हिचं हे लावता नाही डायरेक्ट, कारण इन्फेक्शन व्हायची भीती वाटते बाळाला.
पण तुमचं घेणार. का बरं?
वो लावू क्या?
हा, काडी आणून घे.
अगरबत्ती.
हा, अगरबत्ती.
अगरबत्ती आण.
तनिष्का आणि तनिष्काची आजी सेम सेम.
ए, हा.
चांगलं दिसून राहिलं?
घालत जा ना रोज.
आई, रोज घालायचं चांगलं वाटतं ते.
हो, गाऊनपेक्षा मस्त.
हा, गाऊन गाऊन सारखंच आहे ना हे?
गाऊन सारखंच आहे.
मग गाऊन घातलं का नाही घातलं का? छान दिसून राहिलं. पप्पा.
तनु, पप्पाला दाखवला होता त्या दिवशीच घालून.
आई, रोड झाली का ग त्या दिवशी का तू?
ते मागचे बंद नाही बांधले.
हा, म्हणूनच तेच तर. नाही, पण त्या दिवशी बरोबर हातातही बरोबर होतं.
हा, हो, ढिला
आता थोडस लूज होत आहे.
अच्छा, तनिष्का.
झाली, तनिष्काने करून टाकलं बाबा.
तनिष्काने रोड केला आजीला.
चला, काही हरकत नाही, असंच रोड कर बाई. अवे
अरे.
आणले का म्हणते पप्पा?
सोनू, माझे सोनू.
चल.
मग बदलू की रंदू?
तू बाहेर
बदलले.
अरे बाबा.
तू भी रेडी हो जा जल्दी से.
हा ना.
चल हो, लवकर रेडी हो, चल.
आळस आला.
चला, रेडी व्हा लवकर.
आलस नका करू.
आई फोन राहिली ती.
झाली माझी रेडी.
आईला फोन राहिली ती.
माझी बाई
आजी कशी मॉडर्न झाली का म्हणे
कशी दिसून आली मम्मी? मी कशी दिसून आली? छान छान.
स्वतःच्या तोंडाने आजी तारीफ करते स्वतःची.
तिला विचारून राहिली मी, कशी दिसून आली मम्मी? हा बाई.
तुझे हिरस करून राहिली का आजी? आजी हिरस करायला लागली तुझ्या.
ना, तन्नू, तन्नू
नाही नाही, व्हायची
पप्पा तर टकली व्हायची वाट पाहून राहिले ते.
तयारी झाली ना आता.
बघ ना, हे जे आहे ना, हे जेव्हा आणलं होतं टाईट होतं तो मस्त.
हा. हा.
घातलं होतं ना.
घालून दाखवलं तर नाही ना मला.
हा, मग आता का?
आता माझी मम्मा रोड झाली, दिसतच आहे ती रोड मला. तनिष्काने केला का तुला रोड? हा, एक तनिष्काच्या मम्मीने केलं रोड, तनिष्काने रोड केलं. पा, नात आल्याबरोबर किती फरक पडतो. हा,
रोडच पाहिजे.
रोडच पाहिजे म्हणते.
असं आहे का? आई, आई, मागं बघा मागं. अरे, तुम्हाला बघून राहिली ही.
अरे.
आजी कुठे मग आजी?
नजर लावते बाई.
आजीला नजर लावते का बेटा?
पिल्लू.
चला, दीदीची पण तयारी झालेली आहे. वाव.
फेस वॉश करून घे माझे.
छान दिसून राहिली. मला ना तुझे केसच खूप आवडले, छान वाटून राहिले.
सर्वांनाच आवडले, तिलाच नाही आवडले बघ किती.
हा, हे पहा, ही म्हणते, ही म्हणते, ही म्हणते छान दिसून राहिली दीदी.
आमची बाई.
अगं, इतकी रडली ती तिच्या.
स्टार्ट.
अरे देवा, किती संस्कारी सून दिसत आहे मी.
हाय कमोलिका.
त्याच्यापेक्षा पाटावर बसल्यापेक्षा मला असं वाटतं खाली बसलेलं, कारण ती अशी पडायची भीती वाटते थोडीशी मला. पाट नाही पाहिजे मला. ऊन काढ म्हटलं, ऊन भयंकर असल्यामुळे बाहेर इथे आता तुळशी ठेवायची, तुळशीजवळच काढायचे असतात ना, कारण आम्हालाच तेवढी गरमी लागत होती तिकड, तिला किती होत असेल. त्याच्याने आम्ही आता इथे तुळशी ठेवणार आहोत आणि इथे हे बघ, आईने आणला. दाखव, घे माहिती.
कुठं घेता? इथं घेता का इकडून?
हा, इकडून घेतो, या साईडला घे. अरे देवा.
तुळशी जवळ काढायच लागते.
तनिष्कासाठी आई ते.
आई, एका ह्याच्यात घे ना, ताटामध्ये घे ना ते.
ताटं राहील ते.
नाही, साडी. साडी.
काल आणलेली साडी.
हा, ताईनीच आणली, ताईच्या आवडली. तनिष्काच्या इकडनं तनिष्काच्या आत्याला.
प्राइस टॅग काढून टाकत आहे.
हा.
आवडली म्हणजे मी माझ्याच तर चॉईसने आणली.
म्हणूनच आवडली ना.
म्हणूनच आवडली.
आवडली म्हणून आणली.
थांब, ताट आणतो हे.
बाबा, चला आता टक्कू वाला करायचं तुला टक्कू. ताण लागली आत्याला अगोदर. पाणी पिऊन घ्या. हा.
तिने जेवण केलं ना?
हो हा, हिने जेवण केलं, आत्याला ताण लागली.
हम्म.
इकडच्या साईडनी तुळशीकडे बघायचंय.
हो हो हो.
अरे बाप्पा, आज टक्कू होणार आहे माझे पिल्लू, आज टक्कू होणार आहे पिल्लू. हा, छान छान रेडी झालं पिल्लू.
आताच रत्न चालू केलं पिल्लू ना.
माझे फक्त ते कलरवाले नको लावायचे. हा हा, बरं. अरे बाप्पा सोना, आ आ आ आ आ आ.
बस बस बस, तेवढाच आहे.
नाही मला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अरे बाप्पा शोना, ना ना ना, आपल्याला आता टकू करायचे आहेत.
आई. हा.
आई ग, हे घेऊन घे थोडंसं ते हे घेऊन घे ना.
है ना.
बरं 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 बरं. तिला गरमी होऊन राहिलेली आहे म्हणून ते सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे.
पण टीका लावला की इकडेच करून घे मग.
झालं ना?
हा.
थोडंसंच लावतो.
वीस.
घे, हा.
प्लीज ना देवा. ती बघ कशी पाहताय आई.
आता लावू ना तुला, लावू काय? थांब, थांब.
हा.
हा, शोना झालं सोनाचं. आता टक्कू करते पप्पा आता जुगाडू माली.
हा. हा.
हा, टक्कू कर.
चला, आलेले आहेत माली आमच्या घरी. <laughs> जुगाडू माली आहेत.
माझे सोनालं बाळ.
हो हो हम्म.
हो हो हो.
हो, तेही हो म्हणतोय.
रे.
तिला असं करणं.
कसं करू?
इकडे नको तोंड करू ना, दक्षिणच्या इकडे इकडे ठेव, उत्तरेच्या इकडे.
नाही ना, असं करायचं असेल.
हा.
हा बरं, आता इकडून ठेव.
घे, तू इकडनं बस.
तू असं
तुला पाहिजे बघतो.
बरोबर.
हा.
ये घे. पहिले म्हणा तशी रेश
हो, पाजा हळू. मदत आहे ना तिचं थोडंसं हे पातळ आहे पाहिजे. हा.
अरे बापरे.
तुझे पप्पा आहे ना.
किती रडत आहे मीनू.
अगं, तिचे पप्पा आहे ना.
ते केस आता तिचे केस पूर्ण बांधून घे आता. ए, ए, ए.
उडून राहिले हे, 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 किधर जा रहे ते तुमच्या मांडी.
ए, इथे इथे.
आत्या, माझी केस उडत आहे.
आणि ते बांधून घे त्याच्यामध्ये.
तिच्यात आंघोळ करून देऊ नंतर.
आता काय
तनिष्काचे जावळे काढणं झालेले आहे आता.
अंगावर केसच केस तिच्या.
आणि आता हे तिचे केस
मग करतो.
हा ना, नंतर.
पूर्ण बांधून घेत आहे एका पीसमध्ये तनिष्काच्या आत्या.
घे. चला, झाले. तनिष्का, तुझे केस बांधून झाले. आता आपण याला शिरवून टाकू. आई.
पातळ करायचे होते म्हणा आजी.
बस.
चला.
छान छान. ओहो.
झालं.
झालं.
मुंडन संस्कार.
तनिष्काचे केस झाले.
मुंडन संस्कार झाले.
मुंडन संस्कार झाले आता.
चला आता आत्याला ही साडी देऊ आपण.
गिफ्ट. आता साडीची वाट बघत आहे, गिफ्टची वाट बघत आहे.
चला, तनिष्काने आत्यासाठी साडी आणली.
हं. हम्म.
हा. हो.
चला.
ते करते भाऊ बघ.
ते करते रे भाऊ, तू डोळ्यावर हात ठेवून राहिला ते करते. कर तू, कर तू, कर तू, कर दादासारखं कर दादासारखं. आता तर मस्त हसू राहिली त्याच्यासोबत.
हो ना, आता ते बरोबर समजते ना तिला आता. झोप ना बेटा, आता बाहेर हवा लागून आता झोपत हो, ते काय आहे ना चे, थांब का आणते मी.
हा?
आणि संध्याकाळच्या वेळेस पण आहे ना आमच्या इकडची लाईट गेली होती. तसं तर सकाळी गेलीच होती आणि संध्याकाळी आहे ना पुन्हा गेली होती. तर आता लाईट गेली होती म्हणून आम्ही सर्वजणांना आता बाहेर बसलेलो, कारण की आतमध्ये आहे ना इतकी गरमी होत होती की बसायची इच्छा पण होत नव्हती. तर म्हणून मग आता आम्ही बाहेर बसलो आणि लाईट आल्यानंतर मग आईने आहे ना मस्तपैकी आज वडापाव बनवला होता. तर सर्वांनी आहे ना वडापाव खाल्ला आणि माझा स्वयंपाक राहिला, कारण की आहे ना तनिष्का खूप रडत होती आणि त्याच्यामुळे आहे ना मला म्हणजे रात्री जेवण करायला 9:30 वाजले. तर बस आता इथे मी आहे ना माझ्या पोळ्या टाकून घेत आहे. त्याच्यानंतर मग मी आहे ना आज म्हटलं चला आता भाजी वगैरे काही बनवत नाही, फक्त मी आहे ना आता संध्याकाळचं दूध घेतलेलं आहे आणि दूध पोळी जेवण करणार. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया तसेच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.